सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik रोड परिसरातील हिंगणवेढे येथे बावीस फेब्रुवारीला सकाळी साडेदहा वाजता एक मालवाहू ट्रकने दिलेल्या धडकेत चारचाकी गाडीतील तिघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची नोंद Nashik रोड पोलीस ठाण्यात बावीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजता करण्यात आली आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगा पाडळी येथून भगूरच्या दिशेने कोबी कापण्यासाठी नऊ शेतमजूर टाटा कंपनीच्या सुमो चारचाकी गाडीत जात असताना भरधाव वेगाने आलेल्या मालवाहू ट्रकने त्यांच्या चारचाकी गाडीला हिंगणवेढे या ठिकाणी जोरदार समोरून धडक दिली. परिसरातील नागरिकांनी त्यांना तात्काळ Nashik रोड येथे नवीन बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केले. मात्र औषध उपचारादरम्यान अजय गोटराम भांगरे, सचिन मोरे यांचा औषध उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर गणेश गारे याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला Nashik च्या जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असता त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या अपघातात जखमी झालेले समाधान भांगरे, अंकुश भांगरे, अनिल जाधव, राहुल पवार, मच्छिंद्र जाधव राहणारा सर्व गंगापाडळी यांचा पुढील उपचार सुरू असून ट्रक चालक महादेव साळवे राहणार बाभळेश्वर याच्यावर Nashik रोड पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक आडके यांच्या माध्यमातून पुढील तपास सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.